पैठण तालुक्यातील अमरापूर वाघुंडी येथील महिला शेतकऱ्यांनी वहीवाट रस्ता मोकळा करून देण्याच्या मागणीसाठी थेट शेतातच आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. आमचे प्रतिनिधी सतीश श्रीसुंदर यांनी उपोषणकर्त्यांशी संवाद साधलाय, पाहुयात.
आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार पैठण तालुक्यातील अमरापूर वाघुंडी या ठिकाणी आपण हजर झालेलो आहेत आणि नेमकं ह्या ठिकाणी अ, आपल्यासोबत या ठिकाणी दिसत आहेत की काही महिला भगिनी या ठिकाणी उपोषणास बसलेल्या आहेत आणि ह्या महिला भगिनी नेमकं काय विषय घेऊन ब उपोषणाला आहेत ते आपण जाणून घेऊया. अ, ताई, अ, काय आपलं नाव काय?
सुनीता पोपट बर्डे.
बर्डे. काय विषय आपला?
अ, रस्त्याचा विषय.
हां.
मी एक गरीब महिला आहे आदिवासी.
हां.
मला रस्ता हवा आहे.
हां.
आणि ह्या ह्या कंपनीच्या मालकांनी, मालकाचं नाव आहे श्रीरंग किसन अग्रवाल व जीवनलता नंदकिशोर कागदी का कागदीवाल यांनी अ, रस्त्याचं काम बंद करून जे सी बी आणून खड्डे खोदून रस्त्याचं काम बंद केलेलं आहे.
हां.
आणि हां हां बंद केलेला आहे.
म्हणजे रस्ता चालू होता सुरळीत, तो रस्ता बंद केलेला आहे. अच्छा अच्छा हां.
सगळे लाकडं त्यांनी हे, अं, रस्त्याने पांगले, आम्हाला जायला सुद्धा रस्ता नाही ठेवलेला.
रस्ता राहिलेला नाही. आपल्यासोबत काही आणखीन महिला उपोषणास बसलेल्या आहेत.
हं, हो.
हां, आपण बघू शकता की या ठिकाणी आणखी काही महिला आहेत की ज्या अल्पभूधारक शेतकरी महिला आहेत, त्या देखील या ताईसोबत उपोषणाला बसलेल्या आहेत आणि त्यांची मागणी आहे की या ठिकाणचा जो वहिवाटीचा रस्ता होता शेतजमिनीत जाण्यासाठी तो अग्रवाल आणि कागजीवाल या धनदांड या शेतकऱ्यांनी या ठिकाणी तो अ, रस्ता बंद पाडलेला आहे आणि त्याच उपोषणाच्या मागणीसाठी या ठिकाणी अन्यही महिला आहेत. आपण आपण आणखी एक महिलाशी जाणून घेऊया. आपलं काय नाव आहे ताई?
सुमनबाई देवेंद्र डोळे.
डोळस. आणि काय मागणी तुमची?
आपली हीच मागणी आहे रस्त्याची.
रस्ता. अ, बघू शकता की या सर्व महिला भगिनी या ठिकाणी अ, शेतजमिनीत जाण्याच्या रस्त्यासाठी उपोषणाला बसलेल्या आहेत. तर कॅमेरामॅनसह अमरपूर वाघुंडी येथून सतीश श्री सुंदर.